धजावणार नाही. मराठी भाषेचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे ना, आपली माय, आपली मातृभाषा आहे. पण म्हणून दुसऱ्या भाषेचा द्वेष करून कसं काय काय होणार आहे मला सांगा. आज आपलीच पोरं आपल्याच पोरांच्या जीवावर उठली. आपल्याच मराठी पोराला दुसऱ्या मराठी पोरांनी मारलं, काय मिळवलं? म्हणजे तुमच्या मुलांच्या राजकीय भविष्यासाठी तुम्ही सर्वसाधारण मराठी मुलांचे बळी देणार?
दहा गुंठे फक्त बारा लाखात, खरंच का?
होय, टी आर एस डेव्हलपर्स आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे दहा गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, तीस फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच एम I D C, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त वीस मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?